सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
अक्षय तृतीया निमित्ताने एकविरा देवी मंदिरात हिंदोळा महोत्सव साजरा करण्यात आला. 3.5 शुभ मुहूर्तांपैकी एक शुभ मुहूर्त अक्षय तृतीया मानला जातो. या सणाला विशेष महत्त्व प्राप्त आहे. अक्षय तृतीयाच्या या सणानिमित्त खानदेश कुलस्वामिनी आई एकविरा देवी मंदिराच्या आवारात हिंदोळा महोत्सव साजरा करण्यात आला. देवीच्या मंदिरातच आकर्षक अशा आंब्याची सजावट करत एकविरा देवीच्या मूर्तीला झोक्यावर विराजमान करण्यात आले. आकर्षक अशा या हिंदोळा महोत्सवाला शहरातील महिला भगिनींचा नागरिकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. सकाळपासूनच एकविरा देवी मंदिरात विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आल्याची माहिती एकविरा देवी मंदिर ट्रस्टचे ट्रस्टी सोमनाथ गुरव यांनी प्रसारमाध्यमांना दिली आहे.
एकविरा देवी रेणुका माता मंदिर ट्रस्ट एकविरा देवी मंदिरात आज अक्षय तृतीया निमित्ताने हिंगोळा महोत्सव साजरा करण्यात येत आहे. हे अक्षय तृतीया निमित्ताने हा हिंगोळा महोत्सव साजरा करण्यात येतो. हा हिंगोळा महोत्सव हा महिलांसाठी खास करून महिलांचा हा विषय असतो आणि महिला या हिंगोळाला जास्त जास्त प्रमाणात त्याला महत्त्व देतात आणि हिंगोळा उत्सवाला सहभाग घेतात आणि.
जागर जनस्थानकरिता प्रतिनिधी रूपक बिरारी, धुळे.
नाशिककरांना सूचित करण्यात येत आहे की 2025-26 या वित्तीय वर्षाचे मालमत्ता कराचे देयके मनपाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. त्यानुसार मालमत्ता कराची एक रकमी आगाऊ भरणा व ऑनलाईन भरणा केल्यास विशेष सवलत देण्यात येणार आहे. चालू वित्तीय वर्षाचा मालमत्ता कर एक रकमी भरल्यास एप्रिल महिन्यात 8% सूट, मे महिन्यात 6% सूट, जून महिन्यात 3% सूट मिळेल. तसेच ऑनलाईन पेमेंट करणाऱ्यांसाठी 5% किंवा 3,000ची सूट मिळेल. nashik महानगरपालिकेच्या कर आकारणी विभागाद्वारे जनहितार्थ प्रसारित.